गेवराई विधानसभा मतदारसंघात पावसामुळे अतिवृष्टी झाली असून शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. आज गेवराई तालुक्याचे आमदार माननीय श्री विजयराजे पंडित यांनी राजापूर, काठोडा, सावळ सावळेश्वर, माळस पिंपळगाव, कडचिंचोली यांच्यासह गोदाकाठच्या अनेक गावाला भेटी देऊन पिकाची व शेतीची पाहणी केली व झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश तहसीलदार यांना दिले. तहसीलदारांनी तात्काळ पंचनामे करावे असे आदेश आमदार विजयराजे पंडित यांनी दिले व शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीची मोबदला शासन तात्काळ देईल अशी शेतकऱ्याला ग्वाही दिली. यावेळेस त्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या. त्यांच्यासोबत अनेक नेते मंडळी व तहसीलदार उपस्थित होते.